नमस्कार, मी Pravin Mahajan. आई महोत्सव या माझ्या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत. आज आई महोत्सवासाठी मी खास भेटायला आलोय एका गोड व्यक्तिमत्वाला, ज्यांचं नाव आहे कलावती राजेंद्र ठाकूर. मावशी नमस्कार.
नमस्कार.
मावशीचा मी परिचय करून देतो. एक गोड आणि आदर्श आई आहे. एरंडोल नगरपालिकेचे क्षेत्रीय अधिकारी बबलू भाऊ ठाकूर यांच्या त्या मातोश्री आहेत. पस्तीस वर्षापूर्वी पतींचं निधन झाल्यानंतर त्या एरंडोलला आपल्या बहिणीकडे आश्रयाला आल्या. इथेच पडेल ती कामं त्यांनी केली. बबलू भाऊ लहान होते, पती माजी सैनिक होते. बारा तेरा वर्ष त्यांनी जी सेवा दिली, देशसेवेसाठी त्यांनी काम केलं C R P F S R पीमध्ये. त्यानंतर लहानग्या लेकराला घेऊन त्या एरंडोलला आल्या. तो काळ म्हणजे त्यांचा संघर्षाचा काळ होता. अत्यंत बिकट ती वाट होती. त्या बिकट वाटेवरनं चालत चालत या माऊलीनं आपल्या लेकराला घडवलं, बबलू भाऊंना घडवलं, भाऊंना शिक्षण दिलं, आपल्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं, नगरपालिकेत नोकरीला लावलं. भाऊ आज, त्यांचा मुलगा आज नोकरी करतोय, क्षेत्रीय अधिकारी आहे नगरपालिकेमध्ये, चांगला अधिकारी म्हणून काम बबलू ठाकूर करतायत नगरपालिकेमध्ये.
त्यांच्या बहीणचं त्यांना खूप हे होतं, बहीण मावशीचं.
हो हो हो. आणि मा मा माऊली एरंडोलला आल्यानंतर नातेवाईक किती महत्त्वाचे असतात.
मावशी.
बबलू भाऊंच्या मावशीने मोठा सपोर्ट भाऊंना केला, या परिवाराला केला. आणि माऊलीच्या डोळ्यात जे आपण आसवं पाहतोय, तिने केलेल्या कष्टाची, तिने केलेल्या कष्टाला खरं तर गोड फळ आलं ते बबलू भाऊंच्या रूपानं. आज बबलू भाऊ एक चांगला अधिकारी म्हणून काम करतो नगरपालिकेमध्ये. आईनं आज आई समाधानी आहे, आनंदी आहे.